श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सोन्याची गंमत जंमत. सोन्या म्हणजे गावातला सगळ्यांचा लाडका, पण तितकाच खट्याळ मुलगा. त्याला नुसतं शांत बसणं म्हणजे शिक्षा वाटायचं. नेहमी काही ना काही नवीन प्रयोग करून घरात आणि गावात गोंधळ घालायचा. "सोन्या, त्या बाटलीत काय मिसळतोयस? " आईने स्वयंपाकघरातून हाक मारली. सोन्या हसत हसत सांगितलं, "आई, मी नवीन प्रयोग करतोय. मी दुधात चिंच टाकली. बघू तरी काय होतं." आईने कपाळावर हात मारला. "बापरे, पुन्हा काहीतरी नवा प्रयोग सुरू. आता हे कोण प्यायला जाणार? "अगं आई, तू नकोच प्यायला. मी स्वतः चाखून पाहतो." सोन्याने ग्लास उचलला. "आता तुझे प्रयोग बघून बघून मला धड श्वासही घेता येत नाही." आईने ओरडताच त्याच्या हातातून ग्लास हिसकावला. सोन्याने तोंड वाकडं केलं, पण त्याचा उत्साह काही कमी नव्हता. आज त्याच्या डोक्यात एक नवीन शक्कल होती. घराच्या पडवीत जुन्या सामानात काहीतरी भन्नाट शोधायचं. सोन्या पडवीत गेला आणि जुन्या सामानात हात खुपसून बघू लागला. तिथे एक जुनं लोखंडी कपाट होतं, जे कधीच उघडलं गेलं नव्हतं. "बघू तरी यात काय आहे," तो स्वतःशीच म्हणाला आणि कपाटाचं दार किलकिलं करून आत डोकावलं. आत एक मळकट, धूळ भरलेला कपड्याचा तुकडा होता. प्रथमदर्शनी ते कोणत्यातरी फाटलेल्या पांघरुणासारखं दिसलं. आजोबांचं असावं, सोन्याने विचार केला. पण तरीही त्याने ते वस्त्र उचललं आणि झटकून पाहिलं. त्या कपड्याला एक वेगळाच गुळगुळीत स्पर्श होता. "बापरे, हा तर भारी दिसतोय! घालून बघूया." असं म्हणत त्याने ते आपल्या खांद्यावर पांघरलं. त्या क्षणी त्याच्या डोळ्यांसमोर अद्भुत दृश्यं चमकायला लागली. त्याला आई स्वयंपाकघरात काहीतरी करताना दिसली. मोठा केक तिच्या हातात होता आणि ती तो फ्रीजमध्ये ठेवत होती. "आई, केक करतेयस? छान!" सोन्याने उत्साहाने म्हटलं. पण त्याच वेळी त्या दृश्यात त्याने पाहिलं की काही मिनिटांत केक फ्रीजमधून खाली पडणार होता. "अरे देवा, हे खरं होणार का? " तो पटकन स्वयंपाकघरात गेला. "आई, थांब! केक पडणार आहे!" तो जोरात ओरडला. "कसला केक? अजून ठेवतेय मी," आईने आश्चर्याने विचारलं. त्याच क्षणी फ्रीजमध्ये ठेवलेला केक खरंच घसरायला लागला आणि सोन्या झटकन पुढे होताच त्याने तो वाचवला. आईने मोठ्या आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. "अरे, तुला कसं कळलं? " सोन्या गोंधळून गेला. "ते मला भास झाला होता असं वाटलं," तो घाबरतच बोलला. सोन्याला आता थोडंसं कळायला लागलं होतं. हे साधं वस्त्र नाही. ते घातल्यावर त्याला भविष्यातील गोष्टी दिसू लागतात. "म्हणजे आता मी काहीही पाहू शकतो?" त्याच्या मनात भन्नाट कल्पना येऊ लागल्या. तो परत पडवीत गेला आणि तो कपडा आणखी व्यवस्थित निहाळू लागला.
जर मी याचा योग्य वापर केला तर पुढचा क्रिकेट मॅच कोण जिंकेल हे पण पाहता येईल. त्याने तो कपडा खांद्यावर घेतला आणि पुन्हा डोळे मिटले. त्याला अजून एक दृश्य दिसू लागलं. त्याचे मित्र गल्लीत क्रिकेट खेळत होते आणि त्यात राहुल आऊट होणार होता. बघूया खरंच असं होतं का? तो पटकन गल्लीत गेला. राहुल बॅटिंगला आला आणि त्याने एक मोठा शॉट मारायचा प्रयत्न केला, पण बॉल उंच गेला आणि निखिलने त्याचा झेल पकडला. सोन्याचे डोळे विस्फारले गेले. हे खरंच काम करतंय! सोन्याला आता विश्वास बसला होता की त्याच्याकडे एक मोठी शक्ती आली आहे. त्याला एक शक्कल सुचली. जर तो या वस्त्राचा वापर करून आपल्या परीक्षेतले प्रश्न आधीच पाहू शकला तर? आई-बाबा तर मला नेहमी अभ्यास कर म्हणतात, पण जर मला प्रश्नच माहीत असतील तर? त्याच्या डोक्यात एक मोठा प्लॅन तयार झाला. आता त्याने या वस्त्राचा खरा उपयोग करण्याचं ठरवलं. त्या रात्री सोन्या झोपण्याआधी तो कपडा खांद्यावर घेतो आणि डोळे मिटून उद्याच्या परीक्षेतील प्रश्न पाहण्याचा प्रयत्न करतो. त्याला एक अंधुक दृश्य दिसायला लागतं. पण त्यात प्रश्नपत्रिका दिसण्याऐवजी काहीतरी वेगळंच असतं. तो पाहतो की संपूर्ण वर्गात गोंधळ माजलेला आहे आणि सगळे मुलं त्याच्याकडे रागाने पाहत आहेत. हे काय? सोन्या घाबरून डोळे उघडतो. मी काहीतरी गडबड पाहिली. पण त्याने अजून लक्ष दिलं नाही. चला, उद्या कळेलच काय होतंय, असं म्हणत तो झोपी गेला. त्याला अजूनही कल्पना नव्हती की त्याच्या ह्या नव्या खेळामुळे पुढे किती मोठा गोंधळ होणार आहे. सोन्याला जादूच्या वस्त्राची ताकद कळाल्यापासून तो खूपच उत्साही झाला होता. रात्री तो झोपताना विचार करत होता, जर मी या वस्त्राचा योग्य वापर केला तर मी गावातला सर्वात हुशार मुलगा होईल. पण जरा काळजीपूर्वक वापरायला हवं. त्याने डोळे मिटले आणि उद्याच्या परीक्षेचा विचार करत वस्त्र खांद्यावर घेतलं. त्याच्या डोळ्यांसमोर पुन्हा अंधुक चित्र चमकू लागलं. त्याला प्रश्नपत्रिका दिसत नव्हती. पण त्याने पाहिलं की त्याच्या वर्गात काहीतरी विचित्र घडत होतं. शिक्षकांचा चेहरा कठोर होता आणि वर्गातले विद्यार्थी अस्वस्थ दिसत होते. काही जण रडतही होते. हे काय चाललंय? सोन्या चमकला. मी फक्त परीक्षेचे प्रश्न बघण्याचा प्रयत्न केला होता, पण हा सारा गोंधळ का? सोन्याला काहीच कळेना. चला, सकाळी समजेलच, असं म्हणून तो झोपी गेला. सकाळी सोन्याची परीक्षा होती. आई त्याला जागं करायला आली. सोन्या, लवकर उठ, परीक्षा आहे ना तुझी? सोन्या घाईघाईने उठला. हो हो आई. तो तयार झाला आणि पाटी पेन्सिल घेऊन शाळेकडे निघाला. आजची परीक्षा सोपी जाणार, तो मनात म्हणाला, कारण मला आधीच भविष्य दिसलंय. पण त्याला कल्पना नव्हती की गोष्टी त्याच्या विचाराप्रमाणे होणार नव्हत्या. सोन्या वर्गात पोहोचला. इतर विद्यार्थी अभ्यासाच्या शेवटच्या काही मिनिटांचा फायदा घेत होते.
पण सोन्या निर्धास्त होता. शिक्षकांनी प्रश्नपत्रिका वाटण्यास सुरुवात केली. सोन्याने पेपर पाहिला आणि थक्क झाला. हे तर तेच प्रश्न आहेत जे मी पाहिले होते! त्याला आनंद झाला. हे वस्त्र खरंच काम करतंय. त्याने उत्तर लिहायला सुरुवात केली. पण जसजसं वेळ जात होता, त्याच्या मनात एक वेगळंच टेन्शन यायला लागलं. त्याला अचानक आठवलं की त्याच्या दृष्टीत वर्गात गोंधळ दिसला होता. पण अजून तर काहीच झालं नव्हतं. मग पुढे काय होणार होतं? अचानक वर्गात एक मुलगा ओरडला, "सर, माझी प्रश्नपत्रिका गायब झालीये!" शिक्षकांनी कपाळावर आठ्या आणल्या. "काय? प्रश्नपत्रिका गायब?" त्या मुलाची पिशवी तपासली, बाकाखाली पाहिलं, पण पेपर कुठेच नव्हता. दुसऱ्या एका मुलानेही हंबरडा फोडला, "सर, माझी उत्तरपत्रिकाही सापडत नाहीये!" आता वर्गातला गोंधळ वाढू लागला. शिक्षकांनी कठोर आवाजात सगळ्यांना शांत राहायला सांगितलं. सोन्या अवाक झाला. हेच का मी पाहिलेलं? त्याच्या लक्षात आलं की भविष्यात जे काही तो पाहतोय ते नक्की घडतंय. पण त्याने फक्त प्रश्नपत्रिका पाहण्याचा प्रयत्न केला होता. मग हा गोंधळ का घडतोय? मुख्याध्यापक वर्गात आले. त्यांनी परिस्थिती पाहून कडक आवाजात विचारलं, "हे सगळं काय चाललंय?" शिक्षकांनी संपूर्ण प्रकार सांगितला. मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्यांकडे रोखून पाहिलं आणि म्हणाले, "ही नक्कीच कुणाची तरी खोडी आहे. कोणी मुद्दाम प्रश्नपत्रिका लपवल्यात. कोणाचाही संशय आहे का?" सगळ्यांनी एकमेकांकडे पाहिलं. सोन्या गोंधळून गेला. मुख्याध्यापक पुढे म्हणाले, "सगळ्यांच्या वस्तू तपासल्या जातील." शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या पिशव्या तपासायला सुरुवात केली. तेव्हाच एक विद्यार्थिनी ओरडली, "सर, माझी प्रश्नपत्रिका सोन्याच्या बाकाखाली आहे!" सोन्याच्या डोक्यावर आकाश कोसळलं. "काय? ही माझ्या बाकाखाली कशी आली?" शिक्षकांनी कडक आवाजात विचारलं, "सोन्या, हे तू केलंस का?" सोन्या घाबरून मान हलवली. "नाही सर, मी काही केलं नाही." पण कोणीही त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवला नाही. मुख्याध्यापक संतापले. "हा फार मोठा गुन्हा आहे. परीक्षेच्या पेपरशी छेडछाड करणं गंभीर आहे." सोन्या अजून गोंधळला होता. त्याने फक्त प्रश्नपत्रिका पाहण्याचा प्रयत्न केला होता. पण त्याच्या वस्त्राने असं का दाखवलं? सोन्या पूर्ण वेळ गोंधळून गेला होता. तो विचार करत होता, माझ्या वस्त्राचा काहीतरी संबंध आहे का या गोंधळाशी? त्याला उत्तर मिळायला हवं होतं. त्या रात्री तो पुन्हा पडवीत गेला आणि त्या वस्त्राचा नीट अभ्यास करू लागला. त्याने पुन्हा तो खांद्यावर घेतला आणि विचार केला, हे वस्त्र खरंच भविष्य दाखवतं की काहीतरी वेगळंच चाललंय? डोळे मिटताच त्याला पुन्हा एक दृश्य दिसलं. त्याला दिसलं की दुसऱ्या दिवशी गावात एक मोठा गोंधळ होणार आहे. बाजारात लोकांची गर्दी आहे आणि अचानक तिथे काहीतरी चोरी होते. लोक ओरडत आहेत आणि एक माणूस धावत सुटला आहे.
सोन्याने पटकन डोळे उघडले. हे नक्की काय होतं? त्याला आता हे वस्त्र फक्त भविष्य दाखवत नाही, तर ते काहीतरी विचित्र खेळ करतंय हे कळून चुकलं होतं. माझ्याकडे एक मोठी शक्ती आहे, पण ती नीट वापरली नाही तर मोठं संकट ओढवेल, सोन्याने ठरवले. आता तो वस्त्राचा योग्य वापर करेल. त्याला भविष्यातील गोष्टी कशा टाळता येतील हे शोधायचं होतं. त्याने निश्चय केला, तो उद्याच्या चोरीला अडवणार. आता मी फक्त भविष्य पाहणार नाही, ते बदलणारही. सोन्याला आता खात्री पटली होती. हे जादूचे वस्त्र फक्त भविष्य दाखवत नाही, तर काही वेळा ते विचित्र गोंधळही घालू शकतं. त्याने पूर्वी फक्त मजेसाठी प्रयोग केला होता, पण आता त्याच्या हातात एक मोठं आव्हान होतं. त्याला उद्याच्या बाजारातील चोरी थांबवायची होती. सकाळी उठल्याबरोबर सोन्याने ठरवलं, तो बाजारात जाईल आणि चोरी कशी घडते हे बघेल. पण फक्त बघून उपयोग नव्हता, ती थांबवायलाही हवं होतं. जर मी चोराला ओळखू शकलो तर तो पकडता येईल, सोन्या मनात म्हणाला. त्याने वस्त्र खांद्यावर घेतलं आणि भविष्य पाहण्याचा प्रयत्न केला. डोळ्यासमोर तेच दृश्य आलं. बाजारात गर्दी होती, लोक विकत घेत होते आणि अचानक एका कपड्याच्या दुकानातून एक व्यक्ती धावत बाहेर पडली. त्याच्या हातात काहीतरी होतं. पण यावेळी सोन्याने एक नवीन गोष्ट पाहिली. त्या व्यक्तीच्या हातात एक मोठी काळी खूण होती. म्हणजे चोराचा हात वेगळा ओळखता येईल. सोन्या आनंदी झाला. आता मी चोर पकडू शकतो. सोन्या बाजारात पोहोचला. आईने त्याला काही भाजीपाला आणायला सांगितलं होतं. पण त्याचं सगळं लक्ष चोर शोधण्यात होतं. त्याने जिथं कपड्याचं दुकान होतं तिथे थांबून निरीक्षण सुरू केलं. लोकांची खरेदी चालू होती. काही महिला साड्या बघत होत्या, काही पुरुष शर्ट निवडत होते. सगळं काही नेहमीसारखं होतं. पण सोन्याची नजर प्रत्येकाच्या हातावर होती. कोणाच्या हातावर ती काळी खूण आहे? तो विचार करत होता. अचानक त्याला एक व्यक्ती दिसली. ती कपड्यांच्या गठ्ठ्यांवर हात ठेवत होती आणि त्याच्या उजव्या हातावर एक मोठी काळी खूण स्पष्ट दिसत होती. हा तोच आहे! सोन्याला आनंद झाला. त्याने लगेच हालचाल केली. तो त्या माणसाच्या जवळ गेला आणि नकळत त्याच्या हालचाली पाहू लागला. तेव्हाच अचानक तो माणूस एका गठ्ठ्यातून काहीतरी उचलू लागला. आता वेळ आली, सोन्याने मनाशी ठरवलं. तो पटकन पुढे गेला आणि मोठ्याने ओरडला, थांब, हा चोर आहे! लोक चमकले. त्या माणसाने चोरून ठेवलेला कपडा तसाच फेकून दिला आणि पळ काढला. सोन्यानेही त्याच्या मागे धाव घेतली. सोडा मला, चोर ओरडला. नाही, आज तुला सोडणार नाही, सोन्या ओरडला.
बाजारातले लोकही गोळा झाले. काही जण चोराच्या मागे धावले. अखेर एका मोठ्या माणसाने पुढे येऊन त्याला अडवलं आणि पकडलं. लोकांनी चोराला पकडल्यावर बाजारातल्या दुकानदारांनी सोन्याचं भरपूर कौतुक केलं. हा मुलगा हुशार आहे, त्याने चोर पकडला. मुख्य बाजार समितीच्या सदस्यांनीही सोन्याचं कौतुक केलं आणि त्याला बक्षीस दिलं. सोन्याच्या आईलाही हे कळलं. ती बाजारात आली आणि डोळ्यात पाणी आणून म्हणाली, माझा मुलगा इतका शूर आहे, याचा मला खूप अभिमान वाटतो. संध्याकाळी सोन्या घरी परतला. तो खूप आनंदी होता. वस्त्रामुळे मी हे सगळं करू शकलो, तो मनात म्हणाला. त्याने वस्त्र खांद्यावर घेतलं आणि विचार केला, आता मला या शक्तीचा अजून उपयोग करायचा आहे. त्याच्या डोळ्यासमोर पुन्हा एक नवीन दृश्य आलं. गावात एक मोठी अडचण येणार होती. लोक गोंधळून धावत होते. कुठेतरी आगीचा लोट दिसत होता आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर भीती होती. सोन्या चक्रावला. हे काय होतंय? त्याला कळलं की आता ही गोष्ट फक्त गमतीची राहिली नाही. त्याच्याकडे एक मोठी जबाबदारी आलेली आहे. माझ्या हातात ही ताकद आहे, पण आता मला जबाबदारीने वागावं लागेल. सोन्याच्या मनात विचारांची गर्दी झाली होती. वस्त्रावर दिसलेलं दृश्य त्याला अस्वस्थ करत होतं. गावातील लोक धावत होती, कुठेतरी मोठी आग भडकलेली दिसत होती आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर भीती होती. हे खरंच होणार आहे का? त्याने स्वतःलाच विचारलं. त्याने पटकन वस्त्र घेतलं आणि अजून एकदा डोळे मिटून भविष्य पाहण्याचा प्रयत्न केला. यावेळी दृश्य अधिक स्पष्ट होतं. गावच्या मध्यभागी असलेल्या बाजाराजवळ एका मोठ्या गोडाऊनला आग लागली होती. धूर सगळीकडे पसरला होता. लोक गोंधळले होते आणि कोणीतरी मोठ्याने ओरडत होतं, पाणी आणा, आग विझवा. सोन्याचं काळीज धडधडू लागलं. ही घटना भविष्यात घडणार होती, म्हणजे मी आधीच काहीतरी करू शकतो. सोन्या धावत घरी गेला. त्याने आईला सगळं सांगितलं. आई, काहीतरी मोठं संकट येणार आहे. आपल्याला सगळ्यांना सावध करायला हवं. आई त्याच्याकडे थोडं गोंधळून बघत म्हणाली, अरे सोन्या, पुन्हा तुझ्या वस्त्राच्या गोष्टी? हे कसं शक्य आहे? आई, खरंच सांगतो, जर आपण काहीच केलं नाही तर आपल्याला मोठं नुकसान होईल. आईला विश्वास ठेवणं कठीण जात होतं, पण सोन्याचा चेहरा गंभीर दिसत होता. बरं, मग तू गावच्या पाटलांकडे जा आणि त्यांना सांग. सोन्या आनंदाने बाहेर धावला. पाटलांनी ऐकलं नाही. सोन्या गावच्या चौकात गेला आणि सरपंच व पाटलांना सगळं सांगितलं. गोडाऊनला आग लागणार आहे, आपण आधीच पाणी आणि बंदोबस्त करून ठेवलं पाहिजे. पाटील हसले आणि म्हणाले, अरे सोन्या, तुझ्या गमती आम्हाला माहीत आहेत. असं काही होणार नाही. उगाच गावात भीती पसरवू नकोस. पण मी खरंच पाहिलं आहे, माझं ऐका. जा रे, खेळ तुझे, पाटील म्हणाले. सोन्याच्या चेहऱ्यावर निराशा उमटली. हे लोक ऐकणारच नाहीत. सोन्याने ठरवलं, तो स्वतःच काहीतरी करेल. तो थेट गोडाऊनजवळ गेला आणि पाहू लागला की काही संशयास्पद आहे का. त्याला अचानक लक्षात आलं, गोडाऊनमध्ये खूप सुकं गवत आणि लाकडं होती. जर तिथे काही ठिणगी पडली तर मोठी आग लागू शकते. त्याने एका कामगाराला विचारलं, "इथे काही आग लावण्यासारखं आहे का?" "नाही रे, पण कुणीतरी इथे बिडी किंवा सिगारेट टाकली तर भडका उडेल." हे ऐकताच सोन्याला कल्पना सुचली. त्याने बाजारातल्या एका मोठ्या दुकानदाराकडे जाऊन सांगितलं, "तुम्ही काही लोकांना बोलवा आणि गोडाऊनमधील सुकं गवत आणि लाकडं हलवा." दुकानदाराने विचारलं, "का रे सोन्या?" "माझं ऐका, मोठं संकट टळेल." दुकानदाराला सोन्याचा हट्ट पाहून त्याने काही लोकांना बोलावलं आणि गोडाऊन साफ करू लागला. संध्याकाळ झाली. सोन्या घरी गेला. पण त्याला अजूनही चिंता वाटत होती. संकट टळलं असेल का? त्याने वस्त्र परत खांद्यावर घेतलं आणि डोळे मिटले. त्याला जेव्हा पूर्वी आग लागलेलं दृश्य दिसलं होतं ते आठवलं. पण यावेळी काहीतरी वेगळं दिसलं. गोडाऊनमध्ये आग लागली नव्हती. लोक शांत होते. सोन्या आनंदाने उड्या मारू लागला. "मी संकट टाळलं! मी खरोखर मोठं काहीतरी केलं!" आईने त्याला पाहिलं आणि म्हणाली, "काय रे, एवढा आनंदी का?" "आई, तू समजत नाहीस, पण मी आज काहीतरी खूप मोठं वाचवलं आहे." दुसऱ्या दिवशी सकाळी पाटलांना आणि गावकऱ्यांना कळलं की गोडाऊनमधील सुकं सामान हलवल्यामुळे मोठी आग लागण्याची शक्यता टळली. पाटलांनी दुकानदाराला विचारलं, "हे का केलं?" तेव्हा दुकानदार म्हणाले, "सोन्याने आम्हाला सांगितलं होतं. आम्ही ऐकलं आणि चांगलंच झालं." हे ऐकून पाटील आणि गावकऱ्यांना धक्का बसला. म्हणजे सोन्याचं म्हणणं खरं होतं. गावातल्या लोकांनी सोन्याचं भरपूर कौतुक केलं. रात्री सोन्या परत वस्त्राकडे गेला. "हे वस्त्र मला भविष्य दाखवतं, पण मला अजून कळायला हवं की हे कोणी बनवलं? हे माझ्या हातातच का आलं? त्याला आता हे गूढ उलगडायचं होतं. गावात सोन्याच्या धाडसाची चर्चा होती. त्याने भविष्यातील संकट ओळखून गोडाऊनची आग टाळली होती. लोक आता त्याला गंभीरतेने घेऊ लागले होते. पण सोन्याच्या मनात अजूनही एक प्रश्न घोळत होता. हे जादूचं वस्त्र नेमकं आहे तरी काय? ते माझ्या हातातच का आलं? आणि यामागे कोणत्या गूढ शक्तीचा हात आहे? या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी त्याने ठरवलं, तो आता वस्त्राच्या रहस्याचा शोध घेणार. सोन्या रात्री आपल्या खोलीत गेला. त्याने वस्त्र खांद्यावर घेतलं आणि पुन्हा डोळे मिटले. यावेळी त्याला एक वेगळंच दृश्य दिसलं. एका मोठ्या डोंगराच्या खाली एक जुनी गुहा होती. तिथे एक साधू ध्यानस्थ बसलेला होता. त्याच्या हातात हेच वस्त्र होतं. सोन्या चमकला. म्हणजे हे वस्त्र त्या साधूकडे होतं? मग ते माझ्या हातात कसं आलं? तो आणखी लक्षपूर्वक पाहू लागला.
साधू डोळे उघडतात आणि म्हणतात, हे वस्त्र एका योग्य व्यक्तीच्या हातात जाईल, जो शूर असेल. तो स्वतःसाठी नाही, तर इतरांसाठी याचा वापर करेल. त्याच्याच हातात या वस्त्राची शक्ती जाईल. सोन्याला आता समजलं, हे वस्त्र त्याच्या हातात का आलं होतं. सकाळ झाली. सोन्या अजूनही त्या दृश्यात गुंतलेला होता. त्याने ठरवलं, तो त्या गुहेपर्यंत जाईल आणि साधूला भेटेल. तो आईकडे गेला आणि म्हणाला, आई, मला एका ठिकाणी जाऊन यायचं आहे. आईने विचारले, कुठे रे? डोंगराच्या गुहेकडे. मला एक महत्त्वाचं काम आहे. आई गोंधळली, अरे, तिकडे जायचं नाही. ती गुहा फार जुनी आहे. कोणीच तिथे जात नाही. पण सोन्याच्या मनात ठरलं होतं. तो आईला शांत करत म्हणाला, मी लवकर येईन, काळजी करू नकोस. आणि तो आपल्या प्रवासाला निघाला. सोन्या डोंगराच्या पायथ्याशी पोहोचला. समोर एक मोठी काळोखी गुहा होती. आत जाताच थंड हवा जाणवू लागली. त्याला आतून मंत्रोच्चार ऐकू आले. तो पुढे गेला आणि पाहतो, समोर साधू महाराज बसले होते. साधूने डोळे उघडले आणि मंद हसले. येताच सोन्या, मी तुझी वाट पाहत होतो. सोन्या आश्चर्यचकित झाला, आपण माझं नाव कसं ओळखलं? साधू हसले, तुला वाटतं हे वस्त्र सहज तुझ्या हातात आलं का? ते तुझ्यासाठीच होतं. सोन्या थक्क झाला, माझ्यासाठी? हो, तू हे वस्त्र योग्य प्रकारे वापरतोयस. पण यात अजून एक गूढ आहे. हे फक्त भविष्य दाखवत नाही, तर यात तुझ्या आत्म्याचं प्रतिबिंबही आहे. सोन्याला समजलं, हे वस्त्र त्याला स्वतःच्या धाडसाची जाणीव करून देत होतं. साधूंनी पुढे सांगितलं, जर कोणी हे वस्त्र चुकीच्या कारणासाठी वापरलं, तर ते त्यावर उलट परिणाम करेल. सोन्या विचारात पडला, म्हणजे जर कोणी हे वाईट गोष्टीसाठी वापरलं, तर ते त्याच्यावरच परिणाम करेल? होय, साधूंनी उत्तर दिलं. सोन्याने लगेच ठरवलं, तो हे वस्त्र फक्त लोकांच्या भल्यासाठीच वापरेल. सोन्या गावात परत आला. आता त्याला हे वस्त्र अधिक समजलं होतं. गावात त्याचं स्वागत करण्यात आलं. आमच्या गावात असा हुशार आणि शूर मुलगा आहे, ही आमची भाग्याची गोष्ट आहे. सोन्याच्या आईलाही त्याचा अभिमान वाटला. सोन्याने जादूचं वस्त्र फक्त स्वतःसाठी नाही, तर इतरांच्या मदतीसाठीही वापरायचं ठरवलं. त्याने हे सिद्ध केलं की शक्ती असली तरी ती योग्य मार्गाने वापरणं महत्त्वाचं असतं. तर तुम्हाला या कथेतील सोन्याच्या जीवनातल्या गमतीजमती पाहून कसे वाटले हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.